नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्रिकोणमिती त्रिकोणमितीय गुणोत्तर स परस्पर संबंध पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण त्रिकोणमितीचे काही सूत्र पाहिले, आजही थोडेसे सूत्र पाहणार आहोत. सूत्र अतिशय महत्त्वाचे असतात, त्यामुळे ते पाठ करावे लागतात. एक भागिले साईन थिटा पहिलं सूत्र आहे, बरोबर कोसेक थिटा. सूत्र तयार होतं साईन गुणिले कोसेक थिटा बरोबर एक. एक भागिले कॉस थिटा बरोबर सेक थिटा. सूत्र तयार होतं कॉस थिटा गुणिले सेक थिटा बरोबर एक. वन भागिले टॅन थिटा बरोबर कॉट थिटा. सूत्र तयार होतं टॅन थिटा गुणिले कॉट थिटा बरोबर एक. आता हे परस्पर संबंध आहे, हे हे सूत्र आहेत. आता नित्य समानतेचे काही सूत्र आहेत. Sine square theta plus cos square theta बरोबर एक. One plus cot square theta बरोबर cosec square theta. One plus tan square theta बरोबर सेक्स स्क्वेअर थिटा. पहा, आपण माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण अपूर्णांक पाहिलं, चिन्हांचे नियम पाहिले, वर्ग, घन आणि त्रिकोणमितीतले काही सूत्र, महत्त्वाचे काही सूत्र पाहिले. हे सर्व सूत्र पाठ असेल तर आपल्याला गणित विषय काहीच अवघड जात नाही. तर आपण हे सूत्र पाठ करायचे. ते सूत्र कसे पाठ करणार? आता नित्य समानता सूत्र पहा. Sine square theta plus cos square theta बरोबर एक. One plus cot square theta बरोबर cosec square theta. One plus tan square theta बरोबर सेक्स स्क्वेअर थिटा. तर गणितामध्ये ह्या बेसिक गोष्टी व्यवस्थित आल्या की आपल्याला गणित विषय काहीच अवघड जात नाही. तरी विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी सुट्ट्यामध्ये सूत्रपाठ करायचे आणि बेसिक गोष्टी आहेत ह्या पाहायच्या. तर रोज व्हिडिओमधून आपण सराव केल्यास आपल्याला विषय काहीच अवघड जाणार नाही. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही अडचणी असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा.